राम राम.
राम राम, हरे राम कृष्ण हरे.
राम राम, रामकृष्ण हरी. हे कोण म्हणायचे? आपले आजोबा म्हणायचे.
हो.
आणि खूप खुश आहे आज, खूप आनंदी आहे.
आनंदी.
आनंदाच्या पाठीमागटला खूप मोठा आनंद म्हणजे आमच्या गगनात मावेना. आणि आमच्या वत्सलाजीकडूनच ऐका की का बरं एवढी मी आनंदी झाले, का बरं आनंदी झाले वत्सलाजी मी?
आपल्या घरी एक गाडी घ्यायची.
हा.
गाडी यायची.
कुठली गाडी येणार आहे?
आता त्या गाडीचं नाव मला येत नाही ना.
ॲम्ब्युलन्स.
ॲम्ब्युलन्स.
हां, तर आमच्या आजी लोकांची सोय झालेली आहे आणि ती सोय पांडुरंगाने, स्वामींनी, आई तुळजाभवानीनी ह्यांची केलेली आहे. ह्यांच्यासाठी जे सुखसुविधा, ह्यांच्यासाठी जे लवकर गोष्टी लागतात पटापटा, ह्यांच्यासाठी जे मला वेळेवर पाहिजे ते गोष्टी परमेश्वर मला आत्ता मदत करतोय. ह्या 8 वर्षातलं हे मोठं यश आहे आणि त्याच्या मागं ह्यांचा सगळ्यांचा खूप मोठा आशीर्वाद आहे आणि ह्या आशीर्वादातली ताकद मला पुढे घेऊन जाते आणि ह्यांचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी असणार आहे. मेन वैशू चाललोय दादा, आई पण आहे आलेली, तर तिला पण घेऊन चालले. चला आजी म्हणले आम्ही लई फिरलोय आता, मॅडम जावा तुमच्या तुम्ही, आपण इथं आल्यावर एक चक्कर मारू. तर म्हटलं ठीक आहे, आपण नंतर कुठं तर जाऊ. तर आता मी निघाले गाडी आणायला. खूप मोठा आनंद झाला, काय सांगू आता तुम्हाला. बापरे, खूप वर्षाच्या खूप म्हणजे काय सांगू. चला पण आलोय आता आपल्या गाडीकड. म्हणजे इथं हे शोरूम आहे, हा मुंडवा चौक आहे इथला आणि आपली गाडी आपण ह्या शोरूमला घेतलेली आहे. तर ही आहे आपली गाडी आणि आता आपण घ्यायला जाणार आहोत. माझ्याबरोबर माझी आई पण आलेली आहे आणि वैशू पण आहे इकडं. तर चला आपली गाडी बघूया आता कसं आहे माझं स्वप्न. तर किती वर्षाचं माझं स्वप्न साकार झालेलं आहे. आज मी खूप आनंदी आहे. श्रावण महिना आणि श्रावण महिन्यामध्ये माझ्या भोलेनाथांनी मला गाडी दिलेली आहे की आता तू काळजी करू नको, तुझ्या आजी लोकांना काय झालं तर पटकन घेऊन जाशील, तू 108ची वाट बघू नको.
मला मागाशी थोडंसं रडायला आलं, ते सर वगैरे बोलत होते. आनंदाच्या क्षणी मला रडायला नेहमी येतं, कारण एवढं मी स्ट्रगल केली आहे ना, आणि अशा काही गोष्टी आयुष्यात घडतात तर ते आनंदाचे अश्रू आपोआप येतात. तर आज हे सर आहेत, सरांनी खूप छान सर्व्हिस दिलेली आहे. तर खूप आशीर्वाद आहे ह्या बहिणीचा तुम्हाला. आणि <laughs> म्हणजे आनंद झालाय, त्या आनंदाच्या क्षणात मी काहीच <laughs> बोलू शकत नाही. माझी आई पण होती माझ्या बरोबर. मला वाटायचं आपल्या बरोबर कोण नाही तर आपली आई तर पाहिजे नेहमी, म्हणजे नाही का. ती पण आलेली आहे आणि तिच्या समोरच आता आम्ही पूजा वगैरे सगळं केलंय. तर आता आपण चाललोय चिंतामणीला आपली गाडी घेऊन गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये, तिकडे जाऊन दर्शन वगैरे करू, गाडीची पूजा करू परत एकदा, आणि मग आपल्या घरी आपल्या आजी आजोबांच्या हातातून पूजा जाऊ.
तर आपली गाडी घरी आलेली आहे आणि सगळे आजी लोक वरती आहेत. तर आता त्यांचं भजन कीर्तन चालू आहे. म्हटलं सकाळी बोलवूया सगळ्यांनाच, कारण अंधारात नको उगाच चकुली वगैरे हे होतील. तर पूजा वगैरे सगळं करून गणपतीची घेऊन आलो खाली. वैशू, प्रसाद द्या आजी लोकांना सगळ्याला नेऊन. बाकीची काही लोक होती इथं. हो कुमार मॅडम, काय हा
गाडी आणली.
बघा कशी आहे.
व्यवस्थित मस्त गाडी बघा.
हा
चांगली गाडी आहे. मला बी आनंद झाला.
आनंद झाला.
आपलं नशीब मोठं.
आम्हाला बाबांना चांगलं बाबा म्हणलं ना गाडी मिळाली.
नशीब मोठं आपलं, नशीब मोठं म्हणून गाडी आली आपल्या दारात आनंदात.
<laughs> छान मस्त.
मग अशी आपण माग सर पुढेच जायचं, माग जायचं नाही.
<laughs>
पुढेच गाडा पाऊल पुढे टाकायचं, माग टाकायचं ना. एवढीच माझी इच्छा आहे मॅडम.
होईल की इच्छा पूर्ण मग तुझी?
मग झाली इच्छा पूर्ण.
झाली की आपली इच्छा.
दोन्ही पोरं तुम्हीच लहान बाकी नाही, आपण लढायचं पोरांच्या पुढे, आपण बी लढायचं आणि पोरं बी लढायचं.
आता एक राहिली
आज मला कुंभार मॅडमचं लेक्चर ऐकावं लागणार आहे. गाडीच्या समोर बसून तिनं आता बोट करून मला सांगायचं तयारी चालू आहे. काय सांगा आता, सांग बाई सांग आता, आज तर ऐकणारच आहे.
आनंद झाला.
आनंद झाला. आपण किती ताप काढलाय बघ, सगळं फिरून बघ.
हा मग
ये इकडं. मंगल मावशी कुठे गेली? त्यांना पण बोलवायचं.
आनंदात गाडी आपली
माझ्या उभ्या आयुष्यात संघर्षात ही लोक माझ्याबरोबर उभी होती आणि ह्या लोकांमुळं आणि ह्यांच्या आशीर्वादामुळं मी इथपर्यंत आलेली आहे.
चांगली छान. हा. आशीर्वाद आहे आपल्याला आणि देव पाठीशी आपल्या, काय नाही, आपलं देव पाठीशी असलं सगळं होत.
तर माझ्या कुंभारचा खूप आशीर्वाद आहे. मंगल मावशी
देव परमेश्वर ऐकतो आणि नशीब आपलं, आपल्या शब्दाला मान आहे, दुसरं नाही. कोणी असं बोलत नाही. तुमचा स्वभाव चांगला आहे,
त्या गाडी ही गाडी
किती
गोडी शब्द आहे. कोणाला वाईट नाही. आपण गोडीत बोललो ना मग आपल्याला मानतात लोक.
त्या गाडी ही गाडी
बर पर तुला आवडली का गाडी?
मला एवढंच मला आवडली काय, छान आवडली, चांगलं वाटलं, आनंद झाला मला.
छान, कसं वाटलं? तर ही ॲम्ब्युलन्स आपली आलेली आहे आणि आपल्या कुंभार मॅडमनी खूप सारं मला ऐकवलेलं आहे.
मला माहितीच नाही. यांना म्हटलं काय, यांना काय हे का म्हटले गाडी आणणार आहे, मला बोलावलं. यांना म्हटलं काय भानगडी, तात्या म्हटले गाडी आणणार आहे.
तुला सरप्राईज होतं, तुला अचानक दाखवायचं होतं मला.
हा असं नाही ते असं नका, पण आनंद झाला हा.
आनंद झाला? छान, मस्त.
पण आपण मागं नाही सारायचं मॅडम, पुढेच जायचं, मागं सारायचं नाही,
अगं नाही ग बाई, तू पुढंच घेऊन जाणार आहे मला, मागं सरू देणारच नाही मला.
चुकूनच जायचं, मागं सारायचं. कोणी किती काय बोललं ना त्यांना आपण बोलायचंच नाही. आपला गाडा पुढेच जायला,
बघा, कारण तिला माहित आहे बऱ्याचसा त्रास होतो सगळ्या गोष्टीचं, कोणी काय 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 बोलत राहतं, चालत राहतं. मी लक्ष नाही एवढं देत, पण तिच्या समोर कधी कधी बोलतात लोक, काय काय बोलतात, तर तिला असं वाटतंय की बोलत ये, बोलत राहतात लोक, आणि तिने ते बघितलेलं आहे ना म्हणून ती तशी बोलते.
पुढेच गाडा जायचा. हा,
काय नाही, चला सोडून द्या सगळं, आज आनंदाचा दिवस आहे.
आज आनंदाचा दिवस.
आज आनंदाचाच दिवस आहे.
पेढे खावा जा, पेढे आणलेत मी.
हा, पेढा आणते तर.
पेढे आला.
जा वैशाल ऐकून म्हणा पेढ्याचा बॉक्स दे, वरती नेऊन सगळ्याला प्रसाद दे.
हा,
चल कलावती आजी, छान आहे का गाडी?
हा गाडी बी छान आहे.
छान गाडी
मला बी लई खुश झाली मी बी.
खुश झाला?
हा, मग मला माहित होतं गाडी यायली म्हणून आज.
तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे. माहिती आहे का?
हा माहित होतं.
काय मग चला आजी. सुशीला मावशी बरी आहेस का? बरी आहे ना? हा हा, तिला पण द्या पेढा, सुशीला मावशीला पण.
आणि मंगा नाटा आम्हाला
हा
मॅडम, तुमच्या हाताने तुम्हाला बी घ्यायचं ना त्या.
मोठं गाडी आणा, आणि तुम्हाला आम्हाला मोठं गाडी आणा, अजून बंगला पाहिजे, अजून बिल्डिंग पाहिजे, हा मोठा बंगला पाहिजे.
सगळं होणार माझी आई, सगळं होणार तुमच्या आशीर्वादाने. सगळं खावा पेढा सगळ्यांनी. म्हणा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती. असे सगळे काम आमचे मंगलमय व्हावं, सुखसारक सगळं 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 सुख समृद्धी आनंद वैभव ऐश्वर सगळं मिळो आपल्याला, आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हावं. हर हर महादेव.